भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालं. काँग्रेसच्या राजवटीमध्ये तुम्ही बघितलं असेल, माझ्या बरोबर कोण आहे, माझा आगल्या बगल्या कोण आहे, त्याला घरकुल मिळायचं. वर्ष वर्ष तुम्हाला फिरवलं जायचं, पण तुम्हाला घरकुल कधी मिळालं का? पण आता तुम्ही ऑनलाईन केलं की कुणाच्या हातापाय पडायची गरज आहे का? आपोआप तुमच्या नावावर घरकुल, तुम्ही पात्र म्हणजे तुम्हाला घरकुल मिळतंय. तुम्हाला मोफत रेशन मिळतंय का नाही? गहू तांदूळ मिळतात का नाही? का नाही मिळत? मिळतेत का नाही? काँग्रेसच्या काळात असं कधी होतं का? या सगळ्या गोष्टी, या सगळ्या योजना या सरकारच्या माध्यमातून आपल्यासाठी चालवल्या जातात. त्या योजना कायमस्वरूपी चालू ठेवायच्या असतील तर भारतीय जनता पक्षाच्या पर्याय नाही. आज ऊसाचं राजकारण होत आहे, पण ऊसाचं राजकारणाला घाबरायची गरज आहे का आता? इकडून वरून ठोंबरे साहेब आहेत, पलीकडे वाघाळा चालू झालाय, बजरंग बाप्पा सोनवणेचा चालू झालाय, चालू झालाय का नाही? इकडे तानाजी पाटलांचा चालू आहे, दिलीप दादा नाडेचा चालू आहे, साई शुगर चालू आहे, किल्लारी चालू आहे, आता अजून आमचा पणगेश्वर चालू व्हायला लागलाय. सगळे साखर कारखाने चालू होत आहेत. त्याच्यामुळे आता ह्या मांजरा परिवाराला भीती वाटायला लागली. आपण आता आडवा आणि जिरवाची भूमिका करू शकत नाही. नेत्यांनी सांगितलं पाणी अडवा पाणी जिरवा, पण आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये माणसं अडवा आणि माणसं जिरवा याचं राजकारण गेल्या वीस पंचवीस वर्ष चाळीस वर्ष झालं, म्हणून आता हे परिवर्तन झालं. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, विकास तर शंभर टक्के मी करणार आहे. मी प्रत्येक गावाचं माझ्या जो लोकांची लेखाजोखा आहे. माझ्या अनेक कार्यकर्त्यांनी मला न मागता मी त्यांच्या गावामध्ये निधी देण्याचं काम करतोय. माझ्या माध्यमातून जवळपास तीनशे साडेतीनशे मधले.